एम टी डी सीच्या महाराष्ट्र महापर्यटन उत्सवास महाबळेश्वर येथे अभूतपूर्व उत्साहात प्रारंभ. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. सांस्कृतिक तसेच कला आविष्काराबरोबरच साहसी खेळांचा मनमुराद आनंद लुटत आहेत पर्यटक. महाराष्ट्रातील विविध खाद्यपदार्थांची रेलचेल. सातारा जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर येथे एम टी डी सीतर्फे महापर्यटन उत्सव सोहळा महाराष्ट्राचा या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महापर्यटन उत्सवाचं उद्घाटन दोन मे रोजी सायंकाळी सात वाजता उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव, पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक, प्रधान सचिव डॉक्टर अतुल पाटणे, एम टी डी सीचे व्यवस्थापकीय संचालक मनोजकुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन या पर्यटन महोत्सवास भेट देणार असून त्यांच्या हस्ते आज छत्रपती प्रतापसिंह वनउद्यानाच्या नूतनीकरण पश्चात लोकार्पण सोहळा तसेच पेटीट ग्रंथालयाच्या नूतनीकरण केलेल्या वास्तूचं उद्घाटन होणार आहे. पहलगाम येथे पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ल्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल पर्यटकांच्या सुरक्षेसाठी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार प्राथमिक तत्वावर तीन महिन्यांसाठी महाबळेश्वर येथे तीन मे दोन हजार पंचवीसपासून सदर पर्यटन सुरक्षा दल माननीय राज्यपाल यांच्या उपस्थित कार्यान्वित होत आहे. उद्या दिनांक चार मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत या महापर्यटन महोत्सवाचा समारोप होणार आहे. गेल्या दोन दशकात प्रथमच होत असलेल्या या उत्सवात विविध नामवंत कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम, किल्ले आणि शस्त्र प्रदर्शन, फूड फेस्टिवल, साहसी खेळांचा उपक्रम, मुलांसाठी कार्यशाळा, helicopter ride, drone show, food stall, flea बाजार, मंदिर तथा अन्य पर्यटन स्थळांना भेटी, फोटोग्राफी कार्यशाळा, तरंगता बाजार, लेझर शो, योगसत्र आणि मॉर्निंग रागाज, वाद्यसंगीत, फन रन आणि जलपर्यटनातील संधी, बायोडायनामिक फार्मिंग शाळा, महाराष्ट्राचं पर्यटन धोरण आदीवर परिसंवाद, carnival parade, happy street, boat प्रदर्शन, कार्यशाळा व स्वरोत्सव अशा अनेक भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाच्या निमित्तानं महाबळेश्वर येथे टेंट सिटी उभारण्यात आली असून यात साठ पंचतारांकित टेंट्स आहेत. त्यात राहण्याची वेगळी अनुभूती पर्यटकांना मिळणार आहे. या महोत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे महाबळेश्वर येथील सगळ्या पॉईंटचं उंचीवरून दर्शन घेण्याची संधी या उत्सवाच्या निमित्तानं पर्यटकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा टॉप व्ह्यू बघता यावा यासाठी तिन्ही दिवस सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत हेलिकॉप्टर राईडची व्यवस्था मौजे भोसे इथल्या बाबा दुभाष फार्मवरून करण्यात आली आहे. याशिवाय सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत दुभाष फार्म, पाचगणी टेबल टॉप आणि हॉर्स रायडिंग मैदान तापोळा येथे पॅराग्लायडिंग, पॅरासेलिंग, पाण्यातील खेळ अशा विविध साहसी खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. वेण्णा लेकच्या शेजारील छत्रपती प्रतापसिंह उद्यानात सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत किल्ले आणि शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात स्वराज्यातील दहा मुख्य किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवल्या जाणार असून युद्धात वापरल्या जाणाऱ्या जवळपास एक हजार शिवकालीन पुरातन शस्त्रांचा समावेश आहे. वेण्णा लेक फेस्टिवल हे देखील या महोत्सवाचं एक आकर्षण आहे. चार मे रोजी ड्रोन शो होईल. यात साताऱ्यांशी निगडीत इतिहासाचं सुंदर सादरीकरण तीनशे ड्रोन्सच्या माध्यमातून करण्यात येत आहे. अनुभवात्मक पर्यटनाअंतर्गत महाराष्ट्रात पहिल्यांदाच हनी बी टुरिझम सहल आयोजित करण्यात आली असून या व्यतिरिक्त ग्रामीण गाव सहल, प्राचीन मंदिर सहल, कृषी पर्यटन सहल, स्ट्रॉबेरी फार्म सहल इत्यादी करण्यात येणार असून महाराष्ट्राची ऐतिहासिक श्रीमंती पर्यटनाच्या माध्यमातून सर्वदूर पोहोचावी या हेतूनं राज्य शासनाच्या पर्यटन विकास महामंडळाच्या पुढाकारातून आयोजित महापर्यटन महोत्सवात अधिकाधिक पर्यटक सहभागी होतील अशी अपेक्षा व्यवस्थापकीय संचालक मनोजकुमार सूर्यवंशी यांनी व्यक्त केली. सदरच्या महापर्यटन महोत्सवासाठी महामंडळाचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, वरिष्ठ प्रादेशिक व्यवस्थापक हनुमंत हेडे, वाई प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, प्रादेशिक व्यवस्थापक दीपक हरणे तसेच महामंडळाचे अन्य कर्मचारी परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.